वीट चालकांच्या मनमानी विरोधात भारतीय ट्रायबल टायगर सेनेचे लाक्षणिक उपोषण तळोदा तालुका शारदा तालुक्यातील वीट मालकांच्या मनमानी दरवाढी विरोधात व संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करण्याच्या मागणीबाबत दिनांक सत्तावीस मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय ट्रायबल टायगर सेनेच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण छेडण्यात आले वारंवार तक्रार निवेदन देऊनही विटभट्टी चालकांवर कुठलीच कारवाई होत नसल्याने आंदोलन छेडण्यात आले होते नंदुबार जिल्ह्यातील पंतप्रधान घरकुल योजना लाभार्थ्यांसाठी विटांचे दर कमी करण्यात यावेत शादाव तोडगा तालुक्यातील बेकायदेशीर अवैध वीट भट्ट्या त्वरित बंद करण्यात याव्यात अवैध वीट भट्टी मालकांना संरक्षण देणारे त्या गावातील तलाठी व त्या क्षेत्रातील मंडळ अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे अशा मागण्या संघटनेच्या वतीने करण्यात आल्या आहेत मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही आजाद मैदान मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत असाही इशारा यावेळी देण्यात आला भारतीय ट्रायबल टायगर सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सतीश ठाकरे बिरसा फायटर चे संस्थापक अध्यक्ष सुशील कुमार पावरा बी ए एस चे शहादा शहराध्यक्ष इकबाल शेख दलित संघाचे तालुका अध्यक्ष दिलीप मैरे दगडू निकुम जिल्हा सचिव सुनील पवार सुनील भिल इत्यादींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपोषणास बसले होते आज दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय समोर आम्ही एक दिवसीय लाक्षण उपोषण करीत आहोत कारण नंदुरबार जिल्ह्यात नाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान घरकुल योजना ही मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे आणि एका बाजूला विटांचे दर एवढे वाढून गेले तर खूप त्याला सामान्य माणूस घेऊ शकत नाही तर हे विटांचे दर कमी करण्यात यावे ही आमची मागणी आहे व जे शहादा व तडोद्या तालुक्यात वीट भट्टी अवैध आहेत ते बंद करण्यात यावे आणि जे वीट मालकांना संरक्षण देणारे अधिकारी तलाठी मंडळ अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे कारण आम्ही पत्रव्यवहार व्यवहार वेळोवेळी वेड़ देतो अर्ज देतो तरी पण हे जबाबदार अधिकारी कुठलीही कारवाई करत नाही कारवाई का करत नाही आणि कशासाठी यांना संरक्षण देत आहे हा प्रश्न आम्हाला पडतोय कुठंतरी तलाठी अधिकारी हे वीट भट्टी मालकांकडून हप्ते घेत असेल आणि स्वतः वीट मालक सांगतो अरे हम तो हप्ते देते तलाठी मॅडम आते तलाटे सर्कल आते अधिकारी आते सबको देते तो हम तो रिसिर पैसे दे रहे तो हम देऊ बंद करे ही भाषा हे कुंभार समाज जे वीट भट्टी मालक आहेत ते वापरतायत तर आम्हाला असं निर्देश येत आहे जर अधिकारी त्यांना पाठीशी घालून चालू देता येत यांनी या कुठलीही रॉयल्टी नाही भरत उलट अधिकारी सांगतात आम्ही सांभाळून घेतोय तुम्ही चालू द्या ही भाषा अधिकारी लोक वापरतायत तर अशा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे हीच मागणी आमची आहे शासनाला जर आम्हाला इथं आता न्याय नाही भेटणार तर आमचे पुढचे आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे राहणार आहे जय आदिवासी जय भीर प्रदेश